हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपलं सर्वांचा मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण शेवग्याच्या पाळ्याची भाजी बनवणार आहोत. हे पहा, शेवग्याची पानं ती देठापासून वेगळी करून बारीक कट करून घेतलीत आणि त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. कांदा, हिरवी मिरची, तेल, लसूण, शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ. चला तर आपण सुरू करूया शेवग्याच्या पाळ्याची भाजी बनवायला. तर हे पहा, ह्याच्यामध्ये पाणी टाकून याला चांगलं असं कुस्करून कुस्करून सगळं धुवून घ्यायचे स्वच्छ. थोडं कडवटपणा असेल तो पण निघून जाईल. असं कुस्करायचं हाताने असं जोरजोरात, म्हणजे त्यातलं छान धुतलीही जाईल आणि कडूपणा असेल तोही निघून जाईल. दोन पाण्याने धुवून घ्यायची. तर हे पहा, लो गॅसवर आपण कढई गरम करून घेतले मंद आचेवर. त्यामध्ये तेल टाकले. आता आपण त्यामध्ये कांदा घालूया, लसूण, हिरवी मिरची आणि परतून घेऊया. मंद आचेवर छान असं परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार. आता कशा बाजारामध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये अशी छान टवटवीत अशा शेवग्याची पानं आली आहेत, कवळी पानं. खूप छान भाजी होते याची. एकदा नक्की करून पहा, मी जशी बनवते तशी, आणि मला कमेंटद्वारे सांगा कशी झाली होती भाजी. मिक्स करून घेऊया. रे पहा, भाजी आपण छान मिक्स करून घेतली आहे. तर मी या भाजीचे गुणकारी फायदे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता यावर आपण झाकण ठेवून 5 मिनिटं वाफवून घेऊया. रे पहा, छान भाजी झाली आपली रेडी. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया, मिक्स करूया. तर आपली भाजी रेडी आहे, आपण सर्व करूया आणि गॅस बंद करूया.
तर शेवग्याच्या पानाचे गुणधर्म आणि त्याचे फायदे. शेवग्याची पाने खूपच बहुगुणी असतात, जो कॅन्सर यासारख्या खतरनाक आणि जीवघेण्या आजारांपासून मदत करतात. शेवग्याची पाने पोटाच्या समस्यांपासून जसे पोटातील आव, पोटामध्ये सूज येणे, आतड्यांमध्ये सूज येणे इत्यादीवर फारच गुणकारी व लाभदायक आहेत. यामध्ये व्हिटॅमिन बी पचनतंत्र सुधारायला मदत करते. शेवग्याच्या पानामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस असते, जे हाडांना मजबूती देते. तर कशी वाटली शेवग्याच्या पानांची भाजी नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.